नमस्कार मित्रांनो, phenomenal goat and hen farming म्हणजेच अभूतपूर्व शेळीपालन आणि कुक्कुटपालन या यूट्यूब चॅनलवरती मी पवन लोहार आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, याच्या अगोदर जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरील बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपण शेळीपालनाशी आणि कुक्कुटपालनाशी संलग्न अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहता येतील. शेळीपालक कुक्कुटपालक मित्रांनो, जवळजवळ एका महिन्याचा कालावधी व्हायला आलेला आहे की आपल्या यूट्यूब चॅनलवरती एकही व्हिडिओ आलेला नाही. त्याचं कारणच मित्रांनो असं होतं की गेले एका महिन्यामध्ये आपल्या फार्मवरती विविध गोष्टींवरती आपलं काम चालू होतं. काम तर जसं आपलं कायम चालूच असतंय, पण जरा फॅब्रिकेशनचं काम आपल्या फार्मच्या दृष्टिकोनातून जरा अजून चालू होतं. बराच घडामोडी घडून गेलेल्या आहेत या एका महिन्यामध्ये. तर त्या घडामोडी काय काय आपण नवीन अपडेट केलं आहे आपल्या फार्ममध्ये, मग ते प्राण्यांच्या संदर्भात असेल किंवा फार्मच्या संदर्भात असेल तर ते ह्या 1 to 1 येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजेलच. कारण तुम्हाला माहिती आहे आपण एका बाजूला शेळी पालक हा एक रोल पण आपल्याला निभावायचा आहे आणि आपल्या फार्मवर जी काय आपल्याला फॅब्रिकेशनच्या एरियात जर समजा काम करायचं असेल किंवा काहीतरी नवीन ॲडव्हान्टेज जर आपल्याला करायचं असेल, काही बदल करायचे असतील तर ते आपल्याला स्वतःच करायचे आहे. त्यामुळे त्या कामाची आणि ह्या शेळीपालनाच्या कामाची सांगड घालून प्लस आपल्याला यूट्यूब सांभाळायचं आहे. त्यामुळे जरा काही गोष्टींसाठी 19-20 थोडं मागं पुढं होऊ शकतं, समजून घ्या, काय अडचण नाही. पण जरी व्हिडिओ लेट आले तरी व्हिडिओ हे माहितीपूर्ण आणि तुमच्या फायद्याचेच येणार, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ तोच येतो किंवा माहिती तीच येते जी माहिती किंवा जो अनुभव आपण स्वतः घेतलेला आहे त्याच विषयाला धरून आपण व्हिडिओ तुमच्यासमोर आणत असतोय. तर एका महिन्याचा कालावधी होऊन गेला, इथून पुढे आता 1 to 1 व्यवस्थित व्हिडिओ येतील. तर आता बऱ्यापैकी पाहिली तर संध्याकाळची वेळ आहे आणि टॉपिक पण फार महत्त्वाचा आहे, कारण हा व्हिडिओ संध्याकाळी शूट करणं गरजेचं होतं. तसं दिवसा व्हायला पाहिजे पण दिवसाचा कामाच्याने वेळ पुरत नाही आणि हा व्हिडिओ तर विशेष करून संध्याकाळच्या वेळी शूट होणं गरजेचं होतं. कारण आता तुम्हाला माहिती आहे की सर्वत्र महाराष्ट्रामध्ये जून, जुलै, ऑगस्टमध्ये भरपूर पाऊस पडला. आता भरपूर पाऊस पडलेला आहे, त्यामुळे आता थंडीचा महिना सुरू झालेला आहे आणि पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे थंडीची तीव्रतासुद्धा ह्या वर्षी जास्त आहे. आता 2 दिवसापूर्वीच ॲग्रोवन पेपरला वाचलं होतं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट वाढण्याची शक्यता आहे. तर आता हवामान वातावरण कोणतंच नियमित नाही आहे, पण ह्या सर्व अनियमित गोष्टींचा आपल्या पशुपालनावरती फार मोठा प्रमाण होत असतो, परिणाम घडत असतो, तो अप्रत्यक्षरित्या प्रत्यक्षरित्या. तर आजच्या या व्हिडिओचा टॉपिकच असा आहे की बंदिस्त शेळीपालनामध्ये हिवाळ्याच्या दिवसात घ्यावयाची काळजी. हिवाळ्याच्या दिवसामध्ये आपण आपल्या प्राण्यांची शेळीपालनामध्ये कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे या संदर्भात आज याच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये बोलणार आहोत. कसं होतंय, तुमच्याकडं प्राणी किती आहेत याला महत्त्व नाही, प्राणी कसे आहेत याला महत्त्व नाही, तुम्ही त्या प्राण्यांचं नियोजन कसं करता हे फार महत्त्वाचं आहे. तुमचा फार्म हायटेक आहे का जमिनीवरला आहे, तुमचं व्यावसायिक स्तरावरला आहे का एकलपाय आहे, याच्याशी काही घेणं देणं नाही. जे आहे तुमच्याकडे शेळीपालनातलं धन ते तुम्ही ते सांभाळताय कसं, त्याची जोपासना कशी करताय हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळं माझा फार्म मोठा नाही, माझ्याकडे प्राणी कमी आहेत, हा न्यूनगंड पहिला तुम्ही डोक्यातून काढून टाका. कारण छोट्या छोट्या गोष्टीतूनच मोठी मोठी पावलं उचलली जातात. तुम्ही एका प्राण्याचं जर उत्तम नियोजन करत असाल तर त्या नियोजनाच्या बळावरती तुम्ही इथून पुढं 100 ते हजारो प्राण्यांचं नियोजन व्यवस्थित करू शकता. आणि जर तुमच्याकडून एकाच प्राण्याचं नियोजन जर व्यवस्थित होत नसेल तर तुम्ही पुढं काही करू शकणार नाही. त्यामुळं एक असो वा 10 प्राणी असो, आपल्याला एकदम मन लावून जीवन लावून त्यांचं संगोपन आणि नियोजन करायचं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण काय काय काळजी घेतली पाहिजे हे विशेष करून पाहणार आहोत.
तसं पाहायला गेलं तर शेळीपालनामध्ये उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा हे तिन्ही ऋतू चॅलेंजिंग आहेत. कोणताच ऋतू आपल्यासाठी असा एकदम मध्यम आहे असं म्हणता येणार नाही. आपल्याला 12 महिने 18 काळ डोळ्यात तेल घालून आपल्या प्राण्यांची काळजी घ्यायची. तर आता हिवाळ्याच्या दृष्टिकोनातून किंवा कोणत्याही दृष्टिकोनातून जर तुम्ही विचार केला तर प्राण्यांची काळजी घ्यायची जर सुरुवात झाली तर त्याची सुरुवात ही तुमच्या फार्मपासून होणार आहे. कारण काही ऋतुमान असे असतात की आपण काही खाल्लं हे महत्त्वाचं नाही, आपल्या डोक्यावरती छत कसं आहे, आपण कोणत्या निवाऱ्याला आहे किंवा कोणत्या उभीच्या ठिकाणी आहे हे फार महत्त्वाचं असतंय. त्यामुळं सुरुवात होणार आहे तुमची शेडपासून. आता तुमचं शेड हायटेक आहे की जमिनीवरलं आहे याच्याशी याचा काही घेणं देणं नाही. तुमचं जो फार्म आहे तो थंडीच्या दिवसामध्ये संपूर्णपणे चारही बाजूनं पॅक बंद असला पाहिजे. मग तो तुम्ही ताडपदरीने पॅक करा किंवा शेडनेट मारून पॅक करा. तुमचा जो फार्म आहे तो चारही बाजूनं पॅक असला पाहिजे, हवा यायला कुठेही चान्स नसला गेला पाहिजे, म्हणजे जेणेकरून आतलं जे थंड हवा आहे ती बाहेर जाऊन शेडमधील वातावरण हे उभीच राहिलं पाहिजे. आपल्याला असं गरमलं पाहिजे आपल्या फार्ममध्ये, एकदम पॅक काडीच्या पेटीसारखा पॅक बंद फार्म पाहिजे. तर आता आपल्या फार्मची रचना ही पूर्व पश्चिम आहे. लांबी आपल्या फार्मची पूर्व पश्चिम आहे आणि रुंदी दक्षिण उत्तर आहे. आता जी समोरची बाजू तुम्ही पाहताय ही 90% डॉल्फिनचं नेट लावून समोरची बाजू कव्हर केलेली आहे. तसंच जर तुम्ही पाहिलं तर खालून 4 फुटाचे आपले पत्रे आहेत आणि बाहेरून नेट आहे. समोरून जे पाहता हे पण 90% डॉल्फिनचं नेट आहे, ते आपण बाजू कव्हर केलेली आहे. हे जी कडेची जी बाजू आहे ती 75% नेट आहे, त्या नेटने आपण ती बाजू कव्हर केलेली आहे. तसंच सेम या बाजूला सुद्धा आहे, म्हणजे तुमची पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर ही बाजू पूर्णपणे पॅक बंद झालेली आहे. आपली संपूर्ण जाळी नाही आहे मित्रांनो, आपण प्लॅटफॉर्मपासून 4 फुटाचा आपला पत्रा आहे आणि तिथून वर 5 फूट व्हेंटिलेशन आहे. तर कसं होतं, काही व्हेंटिलेशनचं जे ॲडव्हान्टेज आहे जे उन्हाळ्यामध्ये फार महत्त्वाचं असतंय, तसंच ते हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये फार घातक असू शकतं. आता कसं आहे, आपला फार्म आहे शेतामध्ये, त्यामुळे आता कडची इकडली सगळी झाडी वगैरे मोठी झालेली आहे, त्यामुळं जेवढी झाडी हिरवीगार असेल तेवढी थंडीसुद्धा तुमची वाढू शकते. तर आता खालील जर तुम्ही म्हणत असाल तर हा आपला लाकडाचा बॅटन पट्ट्यांचा बेस आहे. हा जो प्लॅटफॉर्म आहे तो लाकडाचा आहे, ह्याच्यामध्ये आपण निलगिरीचं लाकड वापरलेलं आहे. आता ज्यावेळी ह्याच्यावरती प्राणी बसला जातो त्यावेळी हे लाकूड प्राण्यांना ऊब देतं, कारण लाकूड हे ऊर्जेचं आणि इंधनाचं एकक आणि साधन आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर आता इकडला सगळा बाजू आपला पॅक आहे कुक्कुटपालनाच्या शेडसाठी, इकडला बाजू शेतामध्ये गेलेली आहे. तर खालून हवा पास होते, पण खालून अशी हवा वर येत नाही, ती समोरासमोर पास होते. पण तरीही आपण प्राण्यांच्या निवाऱ्यासाठी काय केलेलं आहे मित्रांनो, अशी ही सुतळीची जी गोणपाटाची पोती आहेत ती प्राण्यांसाठी बसायला टाकलेली आहेत. आता आपल्या फार्मवरती प्राणी कमी आहेत, 5-7 प्राणी आहेत आपल्या फार्मवर. आता आपण प्राणी इथून पुढे वाढवणार आहे, कारण चांगले प्राणी शोधायचे आपले चाललेले आहेत. आपल्याला बांधीव शेळ्या घ्यायच्या आहेत. जरा चाऱ्याचे वगैरे प्रॉब्लेम होते, तुम्हाला माहिती आहे. मागल्या वेळी आपल्याकडे पाऊस पडला नव्हता, आता पाऊस काळ आहे, पाणी आहे, आता आपल्याला चांगले प्राणी आपण शोधतोय. तुर्तास आपल्या फार्मवरती प्राणी कमी आहेत, पण मी तुम्हाला जसं सांगितलं तसं प्राणी किती आहेत हे महत्त्वाचं नाही, त्यांचं व्यवस्थापन कसं आहे हे फार महत्त्वाचं आहे. तर आपण काय केलं आहे, जेवढे प्राणी आहेत त्या मानानं आपण काय केलं आहे, हे जे सुतळीचं पोत आहे हे प्राण्यांना बसायला टाकलेलं आहे. प्राणी याच्यावरती बसतात. यानं काय होतं, जर खालून जर जाणारी थंड हवा जर त्यांना लागली तर त्यांना सर्दी किंवा कफ होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आपले प्राणी याच्यावरती बसतात, त्यामुळे खालून पास होणाऱ्या थंडीचं त्यांना अजिबात भीती नाही किंवा त्रास नाही. आणि हाईट 4 फूट असल्यामुळं जरी ह्यातून चुकून थंडीचं गार हवं जर पास झालं तर ती वरून निघून जाईल. प्राणी आपला 4 फुटाच्या हाईटला नाही, तो खाली बसलेला असतो, त्यामुळं याचाही आपल्या प्राण्यांना काही प्रॉब्लेम नाही. तर ही झाली निवाऱ्याच्या दृष्टिकोनातून बाजू, की तुमच्या फार्मची सगळी बाजू ही शेड नेटनं किंवा ताडपदरी बांधून पूर्णपणे पॅक असली पाहिजे. दुसरी गोष्ट काय करायची आहे, हिवाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या फार्मवरती संध्याकाळी 7च्या पुढं आपल्याला पाण्याची भांडी मोकळी करून ठेवायची आहेत. संध्याकाळी 7च्या पुढं आपल्या फार्मवरती पाणी ठेवायचं नाही, जेणेकरून ते प्राणी थंड होईल आणि परत ते आपले प्राणी पाणी पितील. त्यामुळं 7च्या पुढं आपल्या फार्मवरती कोणत्याही रूममध्ये आपल्याला पाणी ठेवायचं नाही आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या आता जवळजवळ 3-4 रूममध्ये प्राणी आहेत, पण कुठल्याच प्राण्याच्या रूममध्ये तुम्हाला पाणी दिसणार नाही, कारण पाणी हे आपण ओतून टाकतो. आता आहाराच्या बाबतीत जर तुम्ही विचार कराल तर पावसाळ्याच्या आणि हिवाळ्याच्या दिवसात, आता विशेष करून आपण हिवाळ्यावरती बोलतोय, हिवाळ्याच्या दिवसात कसं असते, बाहेर थंडी असते, गारवा असतोय, बरोबर. त्यामुळं आपल्याला आपल्या प्राण्यांच्या आहारामध्ये ओल्या चाऱ्याच्या तुलनेत सुक्या चाऱ्याचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे. आपल्याला सुका चारा जास्त वापरायचा आहे आपल्याला प्राण्यांच्या आहारामधून, जेणेकरून तो सुका चारा आपल्या प्राण्यांना ऊर्जा, एनर्जी प्रोव्हाइड करेल. त्यामुळे आपल्याला आपल्या प्राण्यांच्या आहारामध्ये सुक्या चाऱ्याचं प्रमाण जास्त वाढवायचं आहे. आता तुमच्या फार्मवरील चारा नियोजन कसं आहे, तुम्ही किती टाईम प्राण्यांना चारा देता त्या हिशोबावर तुम्ही सुक्या चाऱ्याचं प्रमाण जास्त ठेवू शकता. आता सुक्या चाऱ्यामध्ये जर तुम्ही विचार केला तर तुम्ही ऑफ सीझनला साठवून ठेवलेला सोयाबीन बुसकट असेल, हरभरा बुसकट असेल किंवा ज्वारीचा कडबा असेल, भुईमुगाचे वेल असतील, जोही तुम्ही स्टोरेज करून ठेवलेला आहे ऑफ सीझनला सुका चारा, तो तुम्ही देऊ शकता. आता आपल्या फार्मवरती सध्या सोयाबीन बुसकट आणि हरभरा बुसकट उपलब्ध आहे, तर त्याचा आपण पुरेपूर वापर आपल्याला प्राण्यांच्या आहारामध्ये आपण करतो, जेणेकरून त्यांना एनर्जी प्रोव्हाइड होईल. आणि तिसरी गोष्ट खुराकाची. तर आता विषय कसा होतो, खुराकाच्या दृष्टिकोनातून तुमच्या फार्मवरती गाभण शेळ्या किती आहेत, नर किती आहेत, माद्या किती आहेत किंवा त्यांना तुम्ही कशा प्रकारे मेंटेन करता याच्यावरती आहार राहणार आहे. आहारामध्ये विशेष करून जर तुमच्या फार्मवरती बोकड असतील तर बोकडांच्या आहारामध्ये गव्हाचे प्रमाण वाढवा, शेळ्या जर असतील तर त्यांच्या आहारामध्ये मक्याचे प्रमाण वाढवा. मका हे ऊर्जेचं स्रोत आहे. मका जर तुम्ही शेळ्यांना आहारात जर दिली तर ते शेळ्यांना एनर्जी प्रोव्हाइड करतील. आणि गव्हाची तासीर ही गरम आहे, त्यामुळे ते गहू बोकडांना जास्त एनर्जी प्रोव्हाइड करतील, कारण गव्हामध्ये प्रोटीन सोर्स जास्त आहे. आपल्याला बोकडांचं मांस वाढवायचं आहे. गहू हा शेळ्यांच्या आहारामध्ये विशेष करून फिमेलमध्ये आपल्याला गव्हाचा वापर करायचा नाही, कारण गहू हा चिकट असल्यामुळे शेळीच्या जर प्रॉपर रवंतमध्ये नाही आला तर शेळीच्या गर्भपिशवीला चिटकून शेळीला वांझपणा येऊ शकतो किंवा तुम्हाला शेळी हिटवर यायला किंवा नंतर पुढे गाभण जायला त्रास देऊ शकते. त्यामुळं गहू हे फक्त आपल्याला बोकडांच्याच आहारामध्ये वापरायचं आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही बाजरीचा सुद्धा वापर करू शकता शेळ्यांच्या आहारामध्ये, पण विशेष करून गाभण शेळीच्या आहारामध्ये उष्ण पदार्थ जास्त वापरू नका. खाली शेळ्या किंवा ज्या दुधावर असतील त्यांच्यासाठी वापरा. गाभण शेळीच्या आहारामध्ये फक्त मका वापरा, गहू किंवा बाजरी वापरू नका, किंवा कारण हे दोन्ही पदार्थ खूप गरम आहेत, त्याचे साईड इफेक्ट तुम्हाला जाणवतील. आणि त्याचबरोबर जर रेग्युलर तुमच्या फार्मवरती जर काही कॅल्शियम, लिव्हर टॉनिक प्राण्यांचं चालू असेल तर ते प्रॉपरपणे चालवून द्यायचं आहे आपल्याला, म्हणजे त्यामध्ये काय बदल करायचा नाही आहे. आणि शक्यतो जर तुमचं फिरस्ती शेळीपालन असेल तर वेळेत प्राणी घरी आले पाहिजेत, सांगितले तसं 7च्या समोर त्यांच्या पाणी नाही गेलं पाहिजे. आणि विशेष करून सकाळच्या वेळी जर तुमचं बंदिस्त आहे, अर्धबंदिस्त आहे, फिरस्ती आहे, आता जरी बंदिस्त जर असेल, आपण विशेष करून बंदिस्त फार्मवरती बोलूया, जर तुमचा बंदिस्त फार्म असेल आणि तुम्हाला प्राणी मुक्तला जर काढायचे असतील तर शक्यतो चांगलं आपल्या मुक्त संचार एरियामध्ये चांगलं असं कडक ऊन पडल्यानंतरच प्राणी बाहेर काढायचे, जेणेकरून आपल्या इकडं तर 9:30 ते 10च्या आसपास आपल्या फार्म मुक्त संचार फार्ममध्ये बऱ्यापैकी चांगलं ऊन येतं, त्याचवेळी आपण प्राणी बाहेर काढतो. किंवा जे पडदे वगैरे आहेत आपले सभोवतालचे तेही देखील पडदे हे चांगलं ऊन बाहेर पडल्याशिवाय खुले करायचे नाहीत, याची काळजी घ्यायची आहे. कारण प्रत्येक ऋतू हा आपल्याला चॅलेंजिंग आहे. कुठलीही अडचण आणि संकट तुम्हाला सांगून तुमच्या फार्मवरती येणार नाही. तसं जर असतं तर स्ट्रगल आणि संघर्ष या शब्दांचा जन्मच झाला नसता. जर प्रत्येकाला माहीत असतं की माझ्या फार्मवरती कोणती अडचण येणार आहे. आपल्याला गाफीलपणा अजिबात नको आहे, त्यामुळे विशेष काळजी घ्यायची आहे आपल्याला. Prevention is the better than cure, वारंवार मी तुम्हाला ते सांगत आलेलो आहे. त्याचबरोबर जर तुम्ही तुमच्या फार्मवरती वॅक्सिनेशन जर व्यवस्थित करत असाल तर तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने जे की हिवाळ्याच्या दिवसामध्ये जे वॅक्सिन व्हायला पाहिजे ते वॅक्सिन तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने करून घेऊ शकता. फक्त तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने करा. इंजेक्टेबल जर काय माहिती नसेल आपल्याला तर स्वतःहून काही धडपड अजिबात करू नका. तसेच जर चुकून आपल्या फार्मवरती काही प्रॉब्लेम झाला तर थंडीच्या दिवसामध्ये आपल्या फार्ममध्ये जर समजा पिल्लांना, आपल्या शेळ्यांना सर्दी वगैरे झाली तर हे नॅशनल कंपनीचं नेटकॉफ लिक्विड आहे, हे आपल्या फार्मवरती असलं गेलं पाहिजे. जर पिल्लं आपलं ठसकत असेल, शेळी ठसकत असेल तर त्यांना देण्यासाठी हे नेटकॉफ लिक्विड आपल्याकडं उपलब्ध असलं पाहिजे. आपल्याकडं निरगिलीचं तेल उपलब्ध असलं पाहिजे, जेणेकरून जर आपल्या कुठल्या पिल्लाला सर्दी वगैरे झाली किंवा शेळीला सर्दी झाली तर तात्काळमध्ये आपल्याला त्यांचा विलाज करता येईल. शक्यतो मी ज्या गोष्टी सांगितल्या जर त्या व्यवस्थित तुम्ही फॉलो केल्या तर ह्या अडचणी येणार नाहीत, पण चुकून आली तर हे असे असे आपण त्यांच्यावरती उपचार करू शकतो.
आता ही काळजी झाली प्रौढ शेळ्या, बोकडे यांच्या दृष्टिकोनातून. आता हिवाळ्याच्या दिवसामध्ये समजा जर आपल्या फार्मवरती एखाद्या शेळीची वगैरे डिलिव्हरी झाली तर आपण त्या शेळीचं आणि तिच्या पिल्लांचं पण आपल्याला सेपरेट नियोजन करता आलं पाहिजे. सेपरेट नियोजन अशा करवी म्हणतोय की मी, सेपरेट नियोजन म्हणजे नक्की काय की थंडीपासून त्यांचं संरक्षण झालं पाहिजे, हा एकच विषय अग्रस्थानी आहे. मग ते तुम्ही कशा प्रकारेही करा तो मॅटर नाही आहे, फक्त त्या प्राण्यांना थंडी नाही वाजली पाहिजे, त्यांचं थंडीपासून संरक्षण झालं पाहिजे, एवढा मुद्दा डोक्यात ठेवायचा. तर आता कसं होतंय, शेळीची समजा डिलिव्हरी झाली तर त्या शेळीला योग्य आहार दिला गेला पाहिजे, पिल्लांचं व्यवस्थित संरक्षण झालं पाहिजे. आता आपल्या फार्मवर जी शेळी आहे ती आपली स्थानिक गावरान उस्मानाबादी शेळी आहे. या शेळीच्या रोगप्रतिकारक शक्तीविषयी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कारण ही शेळी अशी आहे की ही राजस्थानमधल्या उष्णकटिबंधीय वातावरणात सुद्धा तग धरू शकते आणि जम्मू काश्मीरच्या थंड वातावरणामध्ये सुद्धा तग धरू शकते. म्हणून विशेष करून गावरान आणि उस्मानाबादी शेळीला ग्रामीण भागात जास्त प्राधान्य दिलं जातं. तर आता समजा आपल्या फार्मवरती शेळीची डिलिव्हरी झाली तर आपल्या फार्मवरती आपण काय केलं आहे, पिल्लांची जर शेळीची डिलिव्हरी झाली तर त्या पिल्लांसाठी अशी ही जी आपली कोंबड्यांची पिल्लांची ब्रूडिंग रूम आहे, या रूममध्ये आपण त्यांना उष्णतेखाली ठेवलं जातं, जेणेकरून यांना थंडी वगैरे वाजणार नाही आणि यांची तब्येत किंवा टेम्परेचर व्यवस्थित मेंटेन राहील. यांना 60 वॅटच्या बलाखाली मेंटेन ठेवलेलं आहे. हे असं आपल्या फार्मवरील नियोजन आहे. आता तुम्हाला मी जसं सांगितलं यातून तुम्हाला काय आयडिया भेटली, तुम्हाला जसं जमेल तसं करा, काही प्रॉब्लेम नाही. फक्त आपल्या प्राण्यांचं संरक्षण थंडीपासून करा, आजाराला आपले प्राणी बळी पडू देऊ नका, एवढाच हेतू आहे. बाकी नियोजन हे सगळं तुम्ही टॉपचं करणार आहात, त्यात काही विषयच नाही. फक्त काही गोष्टी असतात ज्या काही अनुभवातून येतात किंवा किती सांगून कोणी उपयोग पडत नाही. काही गोष्टी आपण म्हणजे देखल्याची गोडी खादल्याची नाही त्या प्रकारे आहे. फक्त मी जे आज तुम्हाला पोटतिडकीने सांगतोय याच्यामागं काहीतरी अनुभव आहे किंवा काहीतरी अभ्यास आहे म्हणूनच सांगतोय, त्यामुळं कुठलीच गोष्ट नजरअंदाज करू नका. आणि चुकून एखादी गोष्ट माझ्याकडून राहिली असेल तर ती कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून जे आपले इतर शेळीपालक बांधव आहेत त्यांचा देखील फायदा होईल. तर ठीक आहे मित्रांनो, हा मला व्हिडिओ फार महत्त्वाचा वाटला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून निश्चित कळवा. पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे.